नमस्कार मित्रांनो, ईशा पोल्ट्री फार्म पारगाव तर्फे आळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपण पहिल्यांदा बघितले असेल की पिल्ले सोडण्यासाठी आम्ही जी शेडची तयारी केली होती त्यात आता ही पिल्ले आम्ही सोडलेली आहेत. यामध्ये लाईट तसेच खाद्य पाणी या सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंट करून सोडलेले आहे. हा पक्षी आपण बघू शकता, याला या ब्रूडरमध्ये सोडून 2 ते 3 दिवस झालेले आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.